तर नमस्कार मित्रांनो, आपली चालू आहे कुट्टी करायची. तर काय झालं मित्रांनो, आज सकाळी अलार्म वाजला पण उठलोच नाही मी लवकर, म्हणजे कंटाळा आला होता ना, तर लवकर उठलोच नाही. आणि मग रात्रीची लाईट होती, लाईट गेली, त्याच्यामुळे परत सिंगल फेज कुट्टीवर आज कुट्टी करतो आपण. मग थ्री फेज लाईट तर नव्हती, तर त्याच्यामुळे पप्पा एकटेच करतायत कुट्टी. थ्री फेज लाईट असेल ना तर दोघांची गरज लागते कुट्टी करायला. आणि काल हिरेने फोन पाडल्यापासून कॅमेऱ्याला क्लिअरिटी पण आहे ना माझ्या, म्हणजे फोनच्या. तर आता आम्ही गुरांना खायला टाकून घेणार आहेत. उशीर झाला गुरांना खायला टाकायला. लवकर उठला असतो तर सकाळी 5 वाजताच खायला टाकलं असतं, पण उठणंच झालं नाही. 4:45ला उठावं लागतं, 4:20ला. मग सकाळ सकाळी लय कंटाळा आला होता, उठलोच नाही. मग आता चालू इकडं कुट्टी करायची. त्या कुट्टीने सगळा पाला उडून जातोय बाजूला. ह्या गुरांना टाकायचे खायला. आता मी बसले चुलीपुढं मोत्याला भाकर गरम करीत. ही बा आई उलटू का? आई तुटायला लागली, मला जमतच नाही. ह्याला असं हातदार करावं लागतं मग घ्यायची. एक इकडं भाजून ठेवली मोत्याला इथं, पण त्याला आता थंड झाल्यावर टाक. ए मोत्या पळ तिकडे, थंड झाल्यावर थांब, त्याला गार होती, गार झाली ना मोत्याला टाकायची, त्यामुळेच ते वाट बघते. कारण की आईचा सगळा स्वयंपाक झालेला असतो ना, त्यावेळेस शेवटला मग मोत्याला भाकर असते, त्याच्यामुळं ती वाटच बघत आहे. आणि ही भाकर बी जरा मी याला एक दोन वेळेस उलटी पालटी करतो, मग भाजली ना मग टाकायची त्याला, तोवर ती गार होती. हां हे मोत्या हो माग पाय पाय तिकडे बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस, जगत सांगतो तुला, बस खाली, बस खाली मोत्या पाय. आता मोत्याला भाकर टाकली बरं का तिकडं, जरा गरमच आहे आणखीन, पण मोत्या काय दमच खाय ना. तर मोत्याला भाकर आता आईने आणल्यात पापड्या भाजायला. आता विस्तवर बाहेर काढलाय ना, तर आईने जाळ विजवलाय आणि विस्तवर ह्या पापड्या भाजून घ्यायच्यात. ह्या आई जवळच पापड्यात का नाही घ्या, छान लागतात खायला. ह्याच्यात तीळ वगैरे टाकलेले असतात ना, छान लागतात. आई थांब मी भाजतोय, नको इतक्यामध्ये पोळण. तर ते अशी वीसवर भाजली छान आहेत. ह्या वर्षी आपण मकाचे कणसच नाहीत खायला का नाही काही पावसाळ्यात. आता मका आली ना पेरू आपण कणस, म्हणजे भाजू. आता पेरली ना मका, हिवडी मका खायला आली की दुसरी मका पेरायची. उन्हाळ्यात तर मका पेरायचीच आपल्याला, फक्त डुकरायचं तेवढं लक्ष ठेवावं लागेल. नाही ते असं आई चुलीत विस्तू तर दिसत नाही, पण पापडी भाजती का नाही काही, वर भाकर बी भाजती. भाकर उलटिली का उलटू? ही भाजली, आता दुसरी. मोत्या आता बैलाला टाकतो खायला. टाकले इथं चिमण्याला टाकले, सर्जाला पलीकडे खायला टाकले. बैल लय नाटकीत राव हे, ह्यांना काम पाहिजे रोज. आता वापस आला ना लय ताणणार आहे कामाला ह्यांना. हा, आणि आपले बैल आहेत ना जास्त काय मोठे पण नाहीत, आपले मीडियम साईजचे बैल आहेत. हे तर लय छोटा आहे, तो पण म्हणजे मोठा आहे, याच्यापेक्षा मोठा आहे पण मीडियम साईजचा आहे. आणि मित्रांनो हे बैल आपल्या घरचे आहेत ना, तर त्याच्यामुळे आपल्याला घरीच वापरायचे शेती कामाला, तर त्याच्यामुळे आपण बैल बदलत नाहीत. समजा विकत घेतलेले बैल असले ना तर आपण हे बैल विकून लगेच मग दुसरे बैल घेतले असते मोठाले, पण नको आता हे घरचे आहेत ना आपल्या बैल, तर त्याच्यामुळे. आणि कसं हे सिमेंटचे बैल आहेत तर त्याच्यामुळे जास्त आकाराने मोठे होत आहेत. आणि खिल्लार आहेत ना, हे खिल्लार ब्रीड जास्त करून <clears throat> पश्चिम महाराष्ट्राची बाउंड्री ना, पश्चिम महाराष्ट्र कर्नाटक, तर तिथं त्यांच्या लोकल वातावरणात जास्त हाईट घेतात बैल. तर इकडं आपल्या भागात ह्याला तर लंपी झाला होता चिमण्याला, तर त्याच्यामुळे तो तर लहानच आहे, पण सर्जा पण मीडियम साईजचा आहे. आपल्या भागात किती काळजी घेतली ना तरी खिल्लार जास्त हाईट होतच नाही. म्हणजे असं मी खिल्लार पालकाच्या मुलाखतीत यूट्यूबवरच ऐकलेलं आहे की पश्चिम महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर खिल्लार बैलांच्या हाईट जास्त होतात, इकडं आपल्या भागात नाहीत होत हाईट जास्त खिल्लार बैलांच्या. आणि आमची जी लोकल ब्रीड होती ना तर ती गावरान ब्रीड होती, पण त्या गाया आता राहिल्याच नाहीत. बैल कुठंतरी राहिलेले आहेत आणि कुठंतरी एक दोन म्हाताऱ्या गाया राहिलेल्या आहेत त्या गावरानमधल्या. मी जर कधी दिसली ना तर तुम्हाला दाखवन. आपण ती तळ्यावर एकदा श्रावण सोमवारी त्या संतरामचे बैल बघितले होते ना, तर अगोदर तसे बैल होते आपल्या भागात, म्हणजे तसे गावरान टाईपमध्ये. पण आता तसे गावरान गाई बैल राहिले नाहीत. आता आपल्या भागात पण खिल्लार बैलच आलेत. मग त्याच्यामुळे इथं जे जन्माला येतात ना बैल, तर त्यांच्या हाईट वगैरे काही जास्त होत नाहीत, म्हणजे असे सर्जासारखे मिडियम साईजचे राहतात, पण कामाला जमतात. हे बैल पण लहान बैल आहेत ना तरी पण काम ॲडजस्ट होतात. असं नाही की बैल लहान आहेत म्हणून आपलं कुठलं काम बंद पडले, तरी आपल्याकडं लय काम आहे बैलांना. नाही तर बाकीचे लोक तर बऱ्यापैकी ट्रॅक्टरनेच करतात. आपल्याकडे एवढं काम आहे ना तरी पण लहान बैल असले तरी काम बंद पडत नाही. म्हणजे काम ह्या बैलांनी पण होतं, जेवढं मोठे बैल काम करू शकतात तर तेवढे हे पण करतात. तर त्याच्यामुळं ह्या लहान बैलांची आपल्याला काही अडचण नाही. हा, आणि मुळातच काय होतं, जसे बीज असते तसंच झाड होतं. म्हणजे जसं फळ असेल तसं बी आणि तसं झाड उगवतं ना. तर तसं आता बघा ही खिल्लारी गाय आहे ना, तर हिचे हे पाठीमागचे बैल आहेत आपले ह्या गाईचे, तरी गायच आकाराने लहान आहे. ही गायच लई पण लहान आहे, म्हणजे मीडियम साईजची गाय आहे. तर त्याच्यामुळं बैल पण मग हिचे वासरं पण मीडियम साईजचेच तयार होतात असे. आणि पश्चिम महाराष्ट्रात बघितलं ना, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, आणि जत आणि ते कर्नाटकाच्या भागात तिकडं बघितलं तर गायाच सर्जापेक्षा मोठाल्या असतात, म्हणजे गायाच मोठाल्या मापाच्या असतात. त्यांचे वासरं जन्मले ना तरच कमरा एवढाले असतात त्या गायांचे. म्हणजे तिकडच्या गाय गाय म्हणजे तब्येतीने जरी चांगली नसेल ना तरी उंचीने जास्त वाढलेली असते. म्हणजे सडपातळ हाड, फक्त हाडकच, सडपातळ गाय पण हाईट जास्त घेतलेली असते. मग त्याच्यामुळे काय होतं, तिकडचे वासरं जन्मतानाच कमरा एवढाले असतात, म्हणजे 3-3 फूट उंच असतात, 2.5, 3, 3.5 फूट असे गाईच्या आकारावर जन्मताच वासरं मोठे असतात ना, तर त्याच्यामुळे तिकडचे बैल मोठ्या मापाचे होतात. आपला हिऱ्या जन्माला तेव्हा पण लहानच होता ना, मग त्याच्यामुळे तो ही सर्जा एवढा होईल मोठा हिऱ्या. म्हणजे तसं काळजी घेण्यावर पण असतं बरं का, की आपण चांगली काळजी घेतली तर मोठाले होतात बैल. पण जास्त मॅटर त्यांच्या आईवडिलांच्या साईजवर आणि त्यांच्या वातावरणावरच करतं जास्त मॅटर. तर मित्रांनो, आज आपलं काम चालू आहे सोयाबीन काढायची. गवत तर तुम्हाला मी कालच दाखवले शेतात. अर्धी सोयाबीन काढायची झाली, अर्धी उद्याच्याला काढायची. थोडंसं पप्पाची लाईन राहिली ना तर पप्पा आई तिकडून काढते सोयाबीन. तरी सोयाबीन कशी तुम्हाला दाखवतो, जास्त काय वाढलीच नाही राव, लयच बारीक बारीक आहे. आणि ह्याच्यात गवतच जास्त आलं, पाऊसच तेवढा ना, रोज पाऊस रोज पाऊस, तर त्याच्यामुळे गवत जास्त वाढले आणि सोयाबीन लय बारीक होते, दिसत पण नाही ह्याच्यात सोयाबीन. तर माझ्या मागं ती पलीकडं सोयाबीन काढायची राहिली ना तर तिकडं सोयाबीन दिसत पण नाही. तरी मी तुम्हाला एक ठोंब घेऊन दाखवतो. हे बघा, असली बारीक बारीक सोयाबीन आहे, हीच काढायला आली पण तरी, आणि गवतच लय झाले, पाऊस सारखा आहे ना त्याच्यामुळं. आणि मला ह्या सोयाबीनच्या शेतात मोसंबी सापडली एक, म्हणजे एक नाही दोन आहेत. एक आता मी काढली, आता मी एक खाऊ आणि ही दुसरीवाली इकडे. जर तशा तर मोसंब्या संपल्या होत्या बरं का, पण ही लय सापडून लय सापडून, हे बघा इथं हिला पण घेऊ, हे बघा ही दुसरी आहे. तर ह्या दोन्ही सोबतच होत्या मोसंब्या, तशा तर संपल्यात, पण मी सापडली सापडली लय सापडली तेव्हा कुठे ह्या दोन मोसंब्या सापडल्यात मला. एक सोलली मी आणि एक आता घेतली. तर तसे एक दोन मोसंब्या असतील बरं का कुठं झाडाला, पण आता काही लक्षात नाही कुठं असतील काय असतील. अशाच कधीतरी सापडतात, नाही सापडल्या तर मग खराब होऊन खाली पडतील वय झाल्यावर त्यांचं. तसं तर वय झालं नाही, आणखीन ही हिरवीच आहे, पिवळी झाली नाही मोसंबी. तर आता आम्ही मोसंबी खातो आणि आता बस करायची सोयाबीन काढायची. हे थोडंसं शेत राहिले सोयाबीन काढायचं, तर ते उद्याच्याला काढायचे. आता सध्याला आभाळ तर किती आले, आता 4 वाजले असतील. अरे 4:15 वाजले, 4 वाजून 20 मिनटं झाली, तर आभाळ तर किती आले. आता गुरं सोडले चरायला. ए राणी चल, ए राणी चल. गुरांना सकाळी खायला टाकलं होतं, पण आता थोडा वेळ चरतील आणि पाणी पण पितील. राणी चल. आता गुरं जाणार आहेत तळ्यावर चरायला. अरे काटून कुठं चालले? तळ्याकडे जायचं काटून तू तळ्याकडं का? बर बर, आणतो महागारी. आहे राणी लहान इकडं थोडं.
राणी म्हणा.